नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. जीवनामध्ये अनेक वेळेला असे होते की आपल्याला वाटते की काही गोष्टी लवकर घडाव्यात, आपल्याला हवे तसे लगेच मिळावे अशी आपली अपेक्षा असते. पण जेव्हा त्या गोष्टी घडायला उशीर होतो त्यावेळेला आपल्याला राग येतो, अस्वस्थता वाटते आणि आपण स्वामींना प्रश्न करतो की असे का होत नाही किंवा हे कधी होणार. पण नंतर कधीतरी मागे वळून पाहिले की समजते की बरे झाले तेव्हा झाले नाही. यालाच म्हणतात की कधीकधी उशीर हाही एक प्रकारचा आशीर्वादच असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी महाराज कधीकधी आपल्याला काही गोष्टी या वेळेत देत नाहीत, त्या उशिरामागे नेमके काय असते आणि असा उशीर आपल्यासाठी आशीर्वाद कसा ठरतो. आपण आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करतो, प्रार्थना करतो, मेहनत करतो, पण तरीही ती गोष्ट वेळेवर मिळत नाही, तेव्हा मनामध्ये निराशा, शंका, चिडचिड निर्माण होते. स्वामी आपल्याला योग्य वेळेपर्यंत थांबायला लावतात, कारण त्यावेळेच्या आधी आपल्याकडे काही गोष्टींची तयारी नसते. जसे की कधी मानसिक, कधी शारीरिक, कधी आर्थिक, तर कधी आध्यात्मिक. जसे की आपल्याला एखादे मोठे काम मिळावे असे वाटते, पण त्या कामासाठी लागणारी सहनशक्ती किंवा समज आपण अजून कमवलेली नसते. स्वामी आपली मागणी ऐकत असतात, पण ती देण्याची वेळ त्यांनी ठरवलेली असते. काही गोष्टींमध्ये उशीर होणे म्हणजे स्वामींची एक परीक्षाही असू शकते, आपल्या श्रद्धेची, संयमाची, आपण किती खरे भक्त आहोत याची, आपण खरंच त्या गोष्टीसाठी योग्य आहोत का हे पाहण्यासाठीही स्वामी आपली परीक्षा घेतात. जर आपली श्रद्धा अशा वेळेला डगमगली नाही तर आपण त्या गोष्टीसाठी पात्र ठरतो. विचार करा की काही वेळेला आपल्याला काही गोष्टी लवकर मिळाल्या असत्या तर आपण त्या बिघडवल्या असत्या. जसे की लवकर पैसा मिळाला असता तर अहंकार वाढला असता, लवकर नाते जमले असते पण समजूत नसल्यामुळे ते तुटले असते. उशीर झाला म्हणूनच आपण तेवढ्या वेळेमध्ये समज, शिस्त, प्रामाणिकपणा आणि धैर्य शिकतो. उशीर होतो म्हणजे चुकून आपण मागे पडलो असे नाही, तर ती एक संधी असते पुन्हा विचार करण्याची आणि स्वतःमध्ये सुधारणा करण्याची. जीवनामध्ये जेव्हा गोष्टी लगेच घडत नाही तेव्हा त्या काळामध्ये आपण अधिक परिपक्व होतो. उशीर झाल्यामुळे आपल्याला आपल्या चुका स्पष्टपणे समजतात आणि आपण त्यातून शिकण्यास सुरुवात करतो. प्रत्येक उशीर ही एक प्रकारची सूचना असते, अजून काही शिकायचे बाकी आहे. उशीर आपल्याला थांबवतो, पण तो थांबा म्हणजे पराभव नाही, तर दिशा बदलण्याची संधी असते. वेळ लागतो म्हणजे आपण कमी कष्ट घेतले असे नाही, तर कदाचित स्वामी आपल्याला काही चुकीपासून वाचवत असतात. जे लवकर मिळते ते टिकतेच असे नाही, पण जे योग्य वेळी मिळते ते खोलवर परिणाम करते. उशीर आपल्याला संयम शिकवतो आणि संयम हीच खरी आध्यात्मिक उंची आहे. जेव्हा आपल्याला हवे असलेले मिळत नाही तेव्हा आपल्याला खरंच काय हवे आहे हे कळायला लागते. काही वेळेला लवकर यश मिळाले असते तर त्याचा गर्व आपल्याला घातक ठरला असता. स्वामींचे नियोजन हे वेळेच्या पुढे असते. स्वामी सदैव भक्तांच्या पाठीशी असतात, म्हणूनच काही गोष्टी होत नाहीत, त्यांना उशीर होतो आहे म्हणूनच अस्वस्थ होऊ नये, भीती बाळगू नये, कारण स्वामींचे मार्गदर्शन नेहमी आपल्या मागे असतेच. उशीर होतो कारण स्वामींना आपल्याला काहीतरी अधिक योग्य, अधिक चांगले द्यायचे असते. एखाद्या गोष्टीची वाट पाहण्याच्या काळामध्ये आपल्याला आयुष्याचे खरे धडे मिळतात.
जसे की संयम, स्वावलंबन, भक्ती, साधना, अंतरात्म्याचा आवाज ऐकणे. हे सगळे या वाटेमध्ये शिकल्यामुळे जेव्हा ती गोष्ट शेवटी घडते तेव्हा आपण ती टिकवू शकतो, कारण आपण अधिक परिपक्व झालेलो असतो. योग्य वेळ म्हणजे योग्य फळ. झाडावर फळ लागते, पण ते काढायला वेळ लागतो. जर ते कच्चे फळ लवकर तोडले तर त्यामध्ये गोडी नसते. त्याचप्रमाणे स्वामी जे देतात ते वेळेवरच देतात आणि जेव्हा देतात तेव्हा ते आपले संपूर्ण आयुष्यच बदलून टाकतात. एखाद्या गोष्टीची वाट पाहत असताना अनेक भक्त स्वामींशी अधिक जोडले जातात. जसे की स्वामींचा जप वाढतो, सेवा वाढते, ध्यान वाढते, मन शांत होते, अहंकार नष्ट होतो, स्वामीचरणी समर्पण वाढते. म्हणूनच एखाद्या गोष्टीला झालेला उशीर म्हणजे स्वामींची कृपा वाढण्याचे एक निमित्तच आहे. आपण जी मागणी करतो ती क्षणिक असते, पण स्वामी जे देतात ते आयुष्यभर टिकते. काही गोष्टी घडण्यामध्ये उशीर होतो, पण जेव्हा ते घडते तेव्हा ते आपल्याला पूर्णपणे बदलून टाकते. उशीर होण्यामागे संधी असते, शिक्षण असते, परिपक्वता असते आणि महत्त्वाचे म्हणजे स्वामींचा आशीर्वाद असतो. जर एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होत नसेल, त्यामध्ये जर उशीर होत असेल तर अशा वेळेला घाई करण्याऐवजी थांबून विचार करणे आवश्यक असते. काही गोष्टींसाठी विशिष्ट वेळच योग्य असते, त्यामुळे उशीर म्हणजे नकार नाही तर थांब असा संकेत असतो. दुसरे म्हणजे स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहावे. माझ्या प्रयत्नांमध्ये काही त्रुटी आहेत का? माझ्या इच्छांमध्ये अतिरेकी अपेक्षा आहेत का? याचा विचार करणे गरजेचे असते. उशीर होत असताना आपण आत्मचिंतन करायला शिकतो. जे घडत नाही त्यामागेही काही कारण असते. कदाचित ती गोष्ट आपल्या भल्यासाठी नसेल. अशा वेळेला स्वतःवर विश्वास ठेवणे आणि आपल्या आध्यात्मिक मार्गावर दृढ राहणे हे महत्त्वाचे ठरते. आपल्याला जे मिळाले नाही त्यावर नाराज होण्यापेक्षा जे मिळाले आहे त्यामध्ये अर्थ शोधायला शिकणे हेच खरे शहाणपण आहे. काही गोष्टींसाठी झालेला उशीर आपल्याला अनेक गोष्टी शिकवून जातो. आयुष्याचा प्रत्येक थांबा, प्रत्येक उशीर एक संकेत घेऊन येतो. धावण्याआधी चालायला शिका, समजून घ्या आणि योग्य क्षणाची वाट पहा, कारण जे उशिरा येते ते अधिक सुदृढ, अधिक शाश्वत आणि आपल्यासाठी खरंच योग्य असते. स्वामींचे नियोजन हे अचूक असते. त्यामुळे एखादी गोष्ट मिळण्यासाठी, घडण्यासाठी उशीर झाला तर निराश न होता त्यातली संधी ओळखा, कारण तो स्वामींचा खरा आशीर्वाद असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी उशिरा घडतात, त्यामागे नेमके काय कारण असते आणि असा उशीर आपल्यासाठी आशीर्वाद कसा ठरतो. यापुढे एखादी गोष्ट तुमच्या वेळेमध्ये झाली नाही तरीही वैतागू नका. शांत बसा, स्वामींचे नामस्मरण करा आणि स्वतःला आठवण करून द्या की कधीकधी उशीर हाही स्वामींचा आशीर्वादच असतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर असावा, महाराजांशी संबंधित कोणता विषय तुम्हाला ऐकायला आवडेल याविषयी तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सुचवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.